पेण तालुक्यातील तांबडी गावातील नऊ वर्षाच्या खुशबू नामदेव ठाकरे या चौथी इयत्तेमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीचा संशयास्पदरित्या चुकीच्या औषधांमुळे मृत्यू झालाय. त्या घटनेला आज एक महिना पूर्ण झाला असून एका महिन्याच्या कालावधीत शासकीय आश्रमशाळा आणि आरोग्य विभाग यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई शासनाने केली नाही. दरम्यान शासनाचे घटक सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असून एक महिन्यानंतर देखील संबंधितांवर कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. पोलिसांनी घटना घडल्यानंतर काही दिवसांनी खुशबूच्या मृत्यूची नोंद आकस्मिक मृत्यू अशी केली असून पुढे पेण पोलीस ठाणे संबंधितांवर गुन्हा दाखल करणार आहेत की नाही असा प्रश्न आता स्वयंसेवी संस्था यांच्याकडून उपस्थित केला जातोय. पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायतीमधील तांबडी येथील खुशबू नामदेव ठाकरे हिला आरोग्य विभागाने कुष्ठरोगी ठरवलं. मात्र सुदृढ असलेल्या खुशबूला आरोग्य विभागाने कुष्ठरोगी ठरवल्यानंतर कुष्ठरोगावरील औषधे दिली गेल्यावर त्या औषधांचे साईड इफेक्ट खुशबूच्या अंगावर दिसून आले. अठरा डिसेंबर रोजी कुष्ठरोगावरील औषधे देण्यास सुरुवात झाली आणि काही दिवसांनी ताप येणे, अंगावर फोडे येणे, अंग सुजणे आदी प्रकार दिसून येऊ लागले आणि त्यानंतर बावीस जानेवारी रोजी खुशबूचा मृत्यू झाला. त्यानंतर आठवडाभर या प्रकरणाची नोंद जाहीर कुठेही झाली नाही. मात्र प्रसारमाध्यमांनी हे प्रकरण बाहेर काढले आणि खुशबू मृत्यू प्रकरणाला वाचा फुटली. त्यानंतर पेण पोलीस ठाण्यात वरवणे शासकीय आश्रमशाळेतील खुशबू नामदेव ठाकरे या नऊ वर्षाच्या मुलीच्या मृत्यूची नोंद आकस्मिक मृत्यू अशी करण्यात आली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये दाखल झालेल्या या आकस्मिक मृत्यू प्रकरणी पोलिसांनी जाबजबाब घेतले, मात्र त्याबद्दलचा गुन्हा दाखल व्हायला एक महिन्याचा कालावधी लागलाय. दुसरीकडे खुशबूला कुष्ठरोगी ठरवल्यावर आरोग्य विभागाने तिची बायोप्सी करण्याची गरज आरोग्य विभागाला का भासली नाही असा प्रश्न संतोष ठाकूर यांनी उपस्थित केलाय. संतोष ठाकूर यांनी या प्रकरणी सरकार आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप केलाय. खुशबूच्या मृत्यूला दोन महिने झाले तरी शासकीय आश्रमशाळा मुख्याध्यापक, अधीक्षक, प्रकल्प अधिकारी आणि आरोग्य विभागावर कारवाई करण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीत. प्रशासनाकडून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी केलाय.
खुशबूचा जो मृत्यू झालेला आहे तो वैद्यकीय उपचार जे चुकीचे झाले त्यामुळे झालेला आहे असं जे म्हणणं आहे त्याच्यामध्ये तथ्य वाटतं. कारण कुष्ठरोग सदृश्य जर आजार आहे असं जर डॉक्टरांना म्हणायचं असेल किंवा वाटत असेल तर त्यांनी सर्वप्रथम बायोप्सी करणं गरजेचं होतं. परंतु बायोप्सी न करता त्यां त्या मुलीला जे मेडिसिन दिले त्या मेडिसिनची रिॲक्शन झाली की काय, आणि त्यामुळे हे सगळे संशय बळावतात आणि ह्या सगळ्याचा परिणाम मात्र या आदिवासी समाजावर पण होणार आहे. कारण आधीच हा समाज शिक्षणापासून किंवा रोजगारानिमित्त हे जे पालक आहेत हे मायग्रंट होतात आणि मुलांना शिक्षण मिळत नाही, म्हणून आदिवासी आश्रमशाळा ज्या आहेत त्या आश्रमशाळांच्या माध्यमातून या मुलांना शिक्षण मिळतं. परंतु अशा शाळांमध्ये जर अशा घटना घडल्या तर या पालकांमधली भीती जी अजून वाढेल आणि त्यामुळे शिक्षणापासून पिढी पुन्हा दूर राहील. त्यामुळे ह्या ज्या अक्षम्य चुक्या आहेत या चुक्यांच्या बाबतीत चौकशी होणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत चौकशी होऊन ह्या जे काही संबंधित दोषी मंडळी आहेत त्यांच्यावर कडक शासन होणं गरजेचं आहे.
या दरम्यान आम्ही शासनाला लेखी पत्र देऊन आदिवासी विकास विभागाने खुशबू प्रकरणी दोषी असलेल्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. शासन या महिन्याच्या अखेरपर्यंत खुशबूच्या मारेकऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करणार नसेल तर मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच आमची संस्था पेण येथे प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा अलिबाग येथील रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर उपोषण करणार असल्याचं जनजागृती आदिवासी विकास संस्थेचे अध्यक्ष जैतू पारधी यांनी म्हटलंय.
श्री जैतू सदू पारधी, आदिवासी जनजागृती सामाजिक विकास संघटना रायगड, ज्या प्रकल्प पेण या कार्यालयाअंतर्गत येणारी वरवणे आश्रमशाळेमध्ये खुशबू नावाच्या विद्यार्थिनीचा, चौथीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीचा नाहक बळी गेला. चुकीचा औषध उपचार केल्यामुळं तिचा ब बळी घेतला आहे. मी आम्ही शासनाला पत्र देऊन आज एक महिना होत आला आहे, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचे गुन्हेगारावर कारवाई न केली नाही. या महिन्याअखेर जर त्यांनी संबंधित खुशबू मृत्यू प्रकरणी जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई न केल्यास आम्ही प्रकल्प पेण अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. तसेच जिल्हा अधिकाऱ्यासमोर रायगड येथे या ठिकाणी उपोषण आमरण उपोषण करणार आहे. तरी खुशबूला तात्काळ न्याय द्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
त्यामुळे आता खुशबू प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर या प्रकरणाचा तपास कुठवर येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Pen.
Like, comment, share and subscribe.